नाम ओघ लवला नाम ओघ लवला.
नाम लवला
लवला
प्रेमे
प्रेमे
विठ्ठल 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 विठ्ठल
ताळे ताळे ताळे.
सोलापूर नगरी श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर सद्गुरु तुकाराम बजरंग बली प्रभु रामचंद्र भगवान सद्गुरु जोग महाराज.
आनंदाच्या कोटी आनंदाच्या कोटी साठविल्या किंवा साठविले आम्हा कोटी. प्रेमे चालिला प्रवाहो किंवा प्रेम चालिला प्रवाहो, नामो गलवलाहू. अखंड खंडेना जीवन, अखंड खंडेना जीवन रामकृष्ण नारायण. प्रेमे चालिला प्रवाहू, नामो गलवलाहू. तडे आहे क्या परत्र, तडे आहे क्या परत्र, तुका म्हणे समतीर. प्रेमे चालिला प्रवाहू, नामो गलवलाहू. विठ्ठल विठ्ठल. समचरण सरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगननिहितपाणिं मंडनं मंडनानां तरुण तुलसीमाला कंजनं कंजनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा कुरु प्रथम नमन. दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अद्य जननी देवाची. ज्यांचे गावे केला वास त्यासे नसावे उदास. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या श्री संताचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत किंवा शरण शरण एकनाथा पायी माथा ठेविला. नका पाहू गुणदोष दादू दास पायांचा. सोडो पंत तथा कुणी जनतया मामासे बोलती. नामे शंकर शंकरा शुभकरा निसंगतो संगती. पुण्यश्लोकीचा पुण्यनगरीचा मोती खरा शोभतो. आयशा संतवरा शुभकरा दांडेकरा वंदितो. सेवेलागी सेवक झालो, सेवेलागी सेवक झालो.
सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अवभीरू. चरितं रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसा महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रबुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मंगल भवन मंगल हारे द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम. आनंदाच्या कोटी साठविले आम्हा कोटी, प्रेमे चालिला प्रवाहू लामो गलवलाहू. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण असणारे देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा सर्वांच्या परिचयाचा आणि पाठातला अद्वैतपर प्रकरणातील अभंग आहे. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्या आनंदाची अभिव्यक्ती व्यक्त करतायत. आपण जर शब्दशः अभंगाचा भाव पाहिला तर अतिशय सोपा आहे. आनंदाच्या कोटी महाराज म्हणतात आमच्या पोटामध्ये कोट्यवधी आनंद साठवलेला आहे, कारण हरिप्रेमाचा प्रवाह सारखा चालू आहे. हरिनामाचा ओघ जलद गतीने वाहतोय. रामकृष्ण नारायण या मंत्राचा अखंड जप केल्याचा परिणाम आम्हाला तो आनंद प्राप्त झाला. जो आनंद प्राप्त झाला तो आनंद हे लोकात आहे आणि परलोकात आहे. दोन थडे आहेत, एक अलीकडची आणि दुसरी पलीकडची. अलीकडच्या तीराच्या माणसाला पलीकडे जायचं, पलीकडे काय? पहिलं उभा दाता कटी कर ठेवणी, ज्याची दृष्टी समय चरण समय आणि सब ज्याच्या बाबतीत लागू आहे तो परमात्मा पहिल्या तीराला आहे. पण तिथपर्यंत जाण्याकरता राम आणि कृष्ण ही पर्याय. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
असा या अभंगाचा शब्दशः भाव मी आपल्या समोर मांडलेला आहे. कीर्तनाला आरंभ करण्यापूर्वी थोडासा परिहार परिचय देणं गरजेचं आहे. तो असा चालू असलेला श्री खंडोबा देवस्थान ट्रस्ट हनुमान भजन मंडळ समस्त ग्रामस्थ आकुर्डी गावठाण आयोजित रामनवमी ते हनुमान जयंती कीर्तन महोत्सव अतिशय थाटामाटामध्ये संपूर्ण भारत देशामध्ये रामनवमीचा उत्सव चालू आहे. आणि तुम्ही सगळे भाग्यवान असे, रामनवमी ते हनुमान जयंती म्हणजे दोन्ही काळ साधल्या जातात. जिथे हनुमंतरायानं राम सोडून काही स्वीकारलं नाही त्याला सुरुवात आहे आणि शेवट आपला हनुमान जयंतीला येतो. म्हणजे देवही आहे आणि भक्तही आहे. देव आणि भक्त जिथे असतात तिथे तुमच्यासारखे सगळे संत वृंद येत असतात. या दृष्टिकोनातून हा उत्सव आहे. आणि या उत्सवातील ही तिसऱ्या दिवसाची का चौथ्या तिसऱ्या दिवसाची कीर्तन पुष्प सेवा समस्त ग्रामस्थ मंडळीच्या द्वारा माझ्या वाट्याला आली. मला फोन केला ते तुकारामजी यांनी आणि फोन करून सेवा सांगितली. पण सेवा सांगत असताना आजच्या कीर्तनाचे जे कीर्तन सेवेचे यजमान आहे ते कोंडीबा काळभोर आणि किसन तात्या काळभोर हे आजच्या कीर्तनकाराचे यजमान आहेत, सेवक आहे. खरं म्हणजे कुंकू लावल्यानंतर बायकोला नाव घ्यावं लागतं, जसं कीर्तनकाराला बोलवल्यावर त्याला सुद्धा तेवढं नाव घ्यावं लागेल का नाही, नाहीतर जास्त बोलणं पुढचं जाईल. गळ्यात मणी मंगळसूत्र घालायचं आणि वेगळंच नाव निवडायचं असं नको व्हायला. या दृष्टिकोनातून ग्रामस्थ मंडळीचं हे नियोजन आणि त्या आमचे शिवाजी महाराज बिराजदार आहे. महाराज मुलगा आहे पलीकडचा जो गातोय ना तो त्यांचाच मुलगा आहे आणि तोही अतिशय छान गातोय. दुसरे गायनाचार्य आमचे हरिभक्तीपरायण विशाल महाराज आहे आणि मृदंगमणी आमचे श्री हरिभक्तीपरायण रघुनंदन रघुनंदन महाराज आणि इकडचे मृदंगमणी हरिदास महाराज आहे. ही सगळीच महाराज मंडळी आहे. आता मी यांना नाव विचारल्यामुळे तुम्हाला असं वाटलं असेल महाराजांनी एवढे नावं विचारले म्हणजे महाराज आनंदित राहतात का? राहतो इथपर्यंत ठीक आहे, पण मला कोणी नावं लक्षात राहत नाही. मी कायम म्हणत असतो मला माझ्या बायकोचं नाव आठवत नाही तर बाकीचं काय ध्यानात घेणार. अरे जिच्यासोबत लग्न लावलं ती ध्यानात नाही. जाऊ द्या. सगुण चरित्रे परमपवित्रे सादर वर्णावी जेणेकरून अंतरे मूर्ती ठसावी ऐशी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. पण तरी सुद्धा काही मर्यादेला अपवाद असतो. या दृष्टिकोनातून तुम्ही सगळी मंडळी उपस्थित आहे आणि आपल्याकडे संकल्पित वेळ आहे सात ते नऊ, नऊ वाजेपर्यंत कीर्तन आपल्याला करायचंय. काळजी करू नका, नऊ वाजेपर्यंत कीर्तन करण्याचा प्रयत्न करतो आणि जरी यदा कदाचित लांबलं तर आज एकादशी आहे, बारा वाजेपर्यंत करतो. विठ्ठल सेवेकरता जो अभंग निवडला तो अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आहे. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्या आनंदाची अभिव्यक्ती व्यक्त करतायत. आपण जर या कलियुगाचा विचार केला.